विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CET cap round कधी सुरू होणार आहे, इम्पॉर्टंट माहिती आहे, म्हणजेच महत्त्वाची संपूर्ण विद्यार्थ्यांना बातमी आहे. ठीक आहे, तर Cap round कधी सुरू होणार आहे, याची डेट वगैरे काय आहे, तर Cap round सुरू झाल्यानंतर Cap round फॉर्म कसा भरावा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि यावेळेस 4 Cap round होणार आहे, त्याचा व्हिडिओ मी कालच अपलोड केला होता, तो पाहिला नसेल तर जा लवकर तो व्हिडिओ पाहून घ्या. अजूनही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. त्याचबरोबर टेलिग्रामला जॉईन केलं नसेल तर टेलिग्रामची आहे आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ सुरू करू, पण त्याआधी आपण फ्री काउन्सिलिंग लॉन्च करणार आहोत. पण कधी करणार आहोत तर हे मी सांगतो. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायचे. जेव्हा आपले 3000 सबस्क्रायबर, 3000 सबस्क्रायबरला फक्त 500 सबस्क्रायबर बाकी आहेत. 3000 सबस्क्रायबर जेव्हा कंप्लीट होतील तेव्हा आपली फ्री काउन्सिलिंग, म्हणजे जी काउन्सिलिंगची किंमत बाहेर 1999 म्हणजे 1999ला आहे, तर तीच आपल्याकडे फ्रीमध्ये असणार आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होणार आहे. तर पहा, आपल्या फ्री काउन्सिलिंगमध्ये कोणकोणते फीचर्स असणार आहेत हे देखील मी या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगतो आणि व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ मग सुरू करू. सीट अलॉटमेंट सपोर्ट भेटणार आहे, कॉलेज अँड कोर्स सिलेक्शन, त्याच्यानंतर डाऊट्स क्लिअरिंग होणार आहे. तुमचे डाऊट्स लाईव्ह घेऊन मी तुमचे डाऊट्स क्लिअर करणार आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंटची चेकलिस्ट करणार आहे. आणि ही सर्व जे आहे ते कसं आहे तर ते फ्रीमध्ये आहे. ठीक आहे, तर लवकर जायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा, सगळ्यात पहिले आता मेन म्हणजे Cap round म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना माहीत नाही Cap round काय असतात. ठीक आहे, तर Cap round म्हणजे तर CETचा जो निकाल आहे तो लागल्यानंतर सुरू होतात Cap round. म्हणजे CETचा निकाल लागल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन फॉर्म सुटतात. रजिस्ट्रेशन फॉर्म सुटल्यानंतर तुमचं एक 15 ते 20 दिवसात Cap round सुरू होतात. ठीक आहे, रजिस्ट्रेशन फॉर्म सुटल्यानंतर. त्यानंतर एकूण 3 Cap round असतात. ठीक आहे, एकूण 3 Cap round असतात. पण ह्यावेळेस विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताचा विचार करता की 4 Cap round होणार आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे संपूर्ण विद्यार्थ्याला. याची सविस्तर व्हिडिओ मी मागचा व्हिडिओ आत्ताच काल अपलोड केला आहे, लवकर जा चॅनलला व्हिडिओ तो पाहून घ्या. आता पहा, Cap round कसे होतात, तर ही सगळ्यात मोठी विद्यार्थ्यांना चिंता पडते की Cap round कसे होतात. तर Cap round जे आहे ते सगळ्यात पहिले फर्स्ट Cap round होतो, मग अलॉटमेंट असतं. म्हणजे काय, तर पहिला जो Cap round आहे, ठीक आहे, तो पहिला कॅप राऊंडची डेट येते कधी, रजिस्ट्रेशन प्रोसेस झाल्यानंतर. रजिस्ट्रेशन प्रोसेस झाल्यानंतर पहिल्या कॅप राऊंडची डेट आल्यानंतर तुम्हाला काय करावं लागतं, कॉलेजची लिस्ट बनावी लागते. ठीक आहे, अशी कॉलेजची लिस्ट तुम्हाला नाव प्रत्येक कॉलेजचं तुमचं आवडतीचं कॉलेजची लिस्ट बनावी लागते आणि ती पण सिक्वेन्स वाईज तुम्हाला ती बनावी लागते. ठीक आहे, सिक्वेन्स वाईज कॉलेजची लिस्ट बनवून झाल्यानंतर तुम्हाला ती कॉलेज ऑनलाईन फिल करावे लागतात. म्हणजेच Cap round 1 चालू झाल्यानंतर ते कॉलेज फिल करावे लागतात आणि त्यानंतरच तुमचा काय होतो, अलॉटमेंट येतो. अलॉटमेंट किती दिवसांनी येतो, तर तो 5 ते 10 दिवस लागतात त्याला येण्यासाठी. ठीक आहे, तर तो अलॉटमेंटमध्ये काय होतं की तुम्हाला कळतं की तुमचं कॉलेजला कोणत्या कॉलेजला नंबर लागला आहे का नाही लागला आहे हे संपूर्ण माहिती त्या अलॉटमेंट लेटरमध्ये किंवा कॉलेज अलॉट झालं आहे का नाही हे त्या लेटरमध्ये कळतं. तुम्हाला मेलला देखील मेसेज येतो, मोबाईल नंबरला देखील होतो आणि तुमच्या लॉग इनमध्ये देखील ते अलॉटमेंट लेटर दिसतं. आता Cap round जे आहेत ते आपण पाहिलं कसे होतात, ठीक आहे. म्हणजे फर्स्ट Cap round कसं होतं. पण तुम्ही म्हणता मग फर्स्ट Cap round चालू झाल्यावर आम्हाला कसं कळेल? तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अपडेट येत राहणार. पहा आता पहिला Cap round झाला, कॉलेज अलॉट झालं हाय आहे असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल झाला तर तुमच्यासाठी दुसरा Cap round तुम्ही ॲप्लिकेबल आहात. म्हणजे तुम्ही दुसरा कॅप राऊंडची परत कॉलेज लिस्ट बनवायची आहे, व्यवस्थित कॉलेज लिस्ट बनवायची आहे. मागच्या कॅप राऊंडला जी बनवली होती ती बनवायची नाही, cut off wise college list बनवायची आहे. तो कॉलेज लिस्ट बनवल्यानंतर तुम्हाला काय करावं लागतं, एक 5 ते 10 दिवसात परत अलॉटमेंट निघते. अलॉटमेंटमध्ये तुम्हाला कॉलेज भेटलं आहे का नाही हे कळतं, नसेल भेटलं तर परत तिसरा Cap round तुम्हाला ॲप्लाय करावा लागतो. तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये देखील तीच प्रोसेस, चांगली लिस्ट बनवायची, सिक्वेन्स वाईज कॉलेज, आणि त्यानंतर तुमचा अलॉटमेंट लेटर निघणार. पण मागच्या वेळेसपर्यंत 3च Cap round होते म्हणून विद्यार्थ्यांचे नंबर लागत नव्हते, ठीक आहे. तर आता ह्यावेळेस चौथा पण Cap round आहे. चौथा कॅप राऊंडची पण हीच प्रोसेस, तुमचा कॉलेज लिस्ट बनवायची, कॉलेज लिस्टनंतर तुम्हाला काय होणार, कॉलेज अलॉट होणार आहे, ठीक आहे. आता पहा, भरपूर जणांचा प्रश्न देखील असतो की चारही कॅप राऊंडला नंबर लागले नाही तर आम्ही काय करावं, तर त्यांच्यासाठी मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. पण सगळ्यात पहिले पॉईंट पहा 3 नंबरचा, Cap round किती दिवस चालतात. बऱ्याच जणांना हा देखील प्रश्न असतो की Cap round किती दिवस चालतात. तर कॅप राऊंडचा जो आहे तो 1 महिना लागतो. हा आहे मागच्या वेळेसच्या डेटनुसार आपण काढलेली तारीख, म्हणजे मागच्या वेळेसचा जो Cap round आहे तो 1 मंथपर्यंत चालला होता, ठीक आहे. त्यामुळे ह्यावेळेस 4 Cap round असल्यामुळे एक ते 1.5 मंथ तुमचा चालू शकतो, म्हणजे 1.5 महिनासुद्धा लागू शकतो, मागं पुढं होत राहतं, ठीक आहे, काय हरकत नाही. तरी आपण जवळपासची धरलेला आहे 1 महिना किंवा 1.5 महिना, ठीक आहे. हा प्रश्न क्लिअर झाला असेलच, ठीक आहे. आता पहा, प्रत्येक कॅप राऊंडमध्ये जो आहे तो गॅप असतो, 5 ते 10 दिवसाचा गॅप असतो, ठीक आहे. कॉलेज अलॉट होण्यासाठी गॅप असतो. आणि कॅप राऊंडचे वेळापत्रक कधी येते बऱ्याच जणांना हे माहीत नाही. तर वेळापत्रक कधी येते, तर वेळापत्रक हे रिझल्ट लागल्यानंतर, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हे कॅप राऊंडचे वेळापत्रक म्हणजेच तुमचं टाईमटेबल येतं. आता पहा, जो प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की तो जर कॅप राऊंडमध्ये नंबर लागला नाही लागला तर काय, तर काय करायचे. तर ज्यांचा कॅप राऊंडमध्ये नंबर नाही लागला त्यांच्यासाठी असतो स्पॉट राऊंड. म्हणजे तुमच्या जवळपासच्या किंवा तुमच्या आवडीच्या कॉलेजला जायचं, त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यावं लागतं आणि ॲडमिशन घेऊन त्या ठिकाणी थोडीफार कॅप राऊंडच्यापेक्षा थोडी जास्त फी भरावी लागते आणि तुमचं ॲडमिशन होऊन जातं. ज्यांचं चारही कॅप राऊंडमध्ये नंबर लागला नाही त्यांच्यासाठी.
आणि ज्यांचा त्या स्पॉट राऊंडला देखील जागा फुल असतील तर तुम्हाला डेव्हलपमेंट कॉलेजची जेवढी फी असेल 1.5 लाख 2 लाख तेवढी फी भरून तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागतं. आणि त्यानंतर एक वर्षाचा जर समजा तरी पण तुमचं शक्य नसेल, म्हणजे तुमचा Cap round हे करणं शक्य नसेल तर तुम्हाला काय आहे, तो एक वर्षाचा गॅप घ्यावा लागेल. तर हे करू नका, एक वर्षाचा गॅप घेऊ नका. अशी कॉलेज लिस्ट बनवा की पहिल्या 4 कॅप राऊंडमध्येच तुमचा नंबर लागेल, नाही लागला तर स्पॉट राऊंडमध्ये 100% लागणार. ठीक आहे, तर असं काही आजची अपडेट होती आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करा ही अपडेट, त्यांना देखील कळू द्या Cap round कधी स्टार्ट होणार आहेत. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. फ्री काउन्सिलिंगसाठी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, त्या ठिकाणी संपूर्ण अपडेट्स मिळत राहतील. आणि बाहेर जी पैसे घेऊन काउन्सिलिंग होते त्यापेक्षा आपल्याकडे फ्री काउन्सिलिंग होते. लवकर जा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.